आपण सध्या माण तालुक्यातील मोगराळे आणि तोंडले या परिसरात त्या दोन्ही गावांच्या मध्यावधी असलेल्या ठिकाणी दिसत उभे आहोत. आपण संपूर्ण परिसर पाहू शकता. हा पूर्णपणे डोंगराळ परिसर, इथं निर्मनुष्य असणारा आणि अतिशय भयान आणि दुर्जन दिसणारा हा परिसर. याच ठिकाणी 25 ऑगस्टच्या रात्री दहिवडी पोलिसांच्याकडे एक तक्रार प्राप्त झाली की या डोंगराळ भागात मोठ्या प्रमाणात जनावरांची कत्तल होत आहे. त्यानुसार दहिवडी पोलिसांनी क्षणाचाही विलंब न करता सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे व त्यांनी टीम घेऊन या ठिकाणी दाखल झाले. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, इथं मोठ्या प्रमाणात जनावरांची कत्तल होत होती. इथं कत्तल अशा पद्धतीने होत होती की प्रत्येक जनावर इथं आणून त्या जनावरांची कत्तल करताना त्याचं ओरडणं सुद्धा या परिसरात किंकाळ्या सुद्धा जात होत्या. मात्र इथं कुणालाही ऐकू येणार नाही इतकी काळजी संबंधित कत्तल करणाऱ्या लोकांनी घेतलेली होती. आपण हा परिसर पाहू शकता, पूर्णपणे निर्जन आणि डोंगराळ परिसर असून या दोन्ही गावाच्या मध्यावधी हा परिसर आहे. माण तालुक्यातील मोगराळे आणि तोंडले गावाच्या मध्यावर डोंगर कपारीत जनावरांची बेकायदेशीर कत्तल सुरू असल्याची माहिती प्राप्त झाल्यानंतर पोलिसांनी या ठिकाणी छापा टाकला. छापा टाकल्यानंतर पोलिसांना या ठिकाणी 2000 किलो मांस जे कत्तल करत होते त्या ठिकाणी सापडलं. त्याचबरोबर 10 जनावरं इथं कत्तल करून ठेवलेली आढळली. त्यामुळे हे रॅकेट किती मोठ्या प्रमाणात या मांसाची विक्री करत होतं हे आपल्याला स्पष्ट दिसतं. एका पांढऱ्या रंगाच्या पिकअपमध्ये सुमारे 4 लोक मांसाची कत्तल करत असल्याचं दिसलं आणि त्यानंतर दहिवडी पोलिसांची टीम सुद्धा दाखल झाली. त्यामुळं या परिसरात एवढी भयान कत्तल चालू होती याचा सुगावा कोणालाही नव्हता. आपण बघू शकताय की माझ्या पाठीमागं जो ढीक पडलेला आहे तो मांसांचा आहे. त्याबरोबर त्यासाठी लागणारं साहित्य आहे, जनावरांना लागणाऱ्या त्या रश्श्या, दोऱ्या, फळ्या, बादली आहे, या सगळ्या गोष्टी इथं पडलेल्या आहेत. त्याचबरोबर पाण्याच्या बाटल्या आहेत. त्यामुळे या ठिकाणी जी भयान वास्तवता आपण पाहू शकताय ती दहिवडी पोलिसांच्या छाप्यामुळं ती आता ना इथं उघडकीस झाली. यामध्ये दहिवडी पोलिसांनी या गुन्ह्यामध्ये वापरलेली वाहनं जप्त केलेली आहेत. या प्रामुख्यानं जी पिकअप होती, त्याचबरोबर 3 मोटरसायकली होत्या. यात 14,50,000 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला आहे. आणि यामध्ये साधारणतः जे या व्यवसायाशी निगडीत होते, हे फलटण येथील कुरेशी नगरमध्ये राहणारी कुरेशी कंपनी आहेत. यात प्रामुख्यानं साधारणतः तय्यब आदम कुरेशी, अनिस हारून कुरेशी, अनवर असलम कुरेशी आणि सादिक फकीर कुरेशी, राहणार कुरेशी नगर फलटण, ही सगळी मंडळी हा व्यवसाय करत होती आणि हे रॅकेट बऱ्याच दिवसापासून इथं सुरू असल्याची दबक्या आवाजात ग्रामस्थ चर्चा करतायत. मात्र एवढं मोठं रॅकेट सुरू असताना सुद्धा महसूल प्रशासन असेल, वन विभाग असेल किंवा स्थानिक प्रशासन असेल किंवा पोलीस प्रशासन असेल, या कुठल्याही प्रशासनाला याचा सुगावा लागला नव्हता. ही मोठी दुर्दैवाची गोष्ट म्हणावी लागेल, कारण काही लोकांनी इथं आता चर्चात्मक सांगितलं की हा व्यवसाय गेल्या अनेक दिवसांपासून चालू होतो. मात्र हा व्यवसाय गेल्या अनेक दिवसांपासून चालू असताना याला पाठबळ नक्की कोणाचं होतं याचा शोध आता पोलिसांनी घेणं आवश्यक. तक्रार तरडगाव येथील महाराष्ट्र शासनाच्या पशु आणि कल्याण मानद अधिकारी म्हणून ज्यांची नियुक्ती केली होती ते अवधूत धुमाळ यांनी दिली होती.
दिनांक 25/8/2025 रोजी रात्री 11 वाजता आम्हास गोपनीय माहिती मिळाली होती की मोगराळे आणि तोंडले या गावची जी बॉर्डर आहे, सर्व डोंगर परिसर आहे, त्या परिसरामध्ये काही इसम हे धारदार शस्त्र घेऊन जनावरांची कत्तल करत आहे. अशी माहिती मिळाल्यानंतर आम्ही स्वतः स्टाफसह सदर स्पॉटला भेट दिली. सदर ठिकाणी आम्ही पोचल्यानंतर आम्हाला त्या ठिकाणी तय्यब आदम कुरेशी, त्यानंतर अनिस हारून कुरेशी, अनवर असलम कुरेशी, सादिक फकीर कुरेशी हे इसम आम्हाला त्या ठिकाणी मिळून आले. त्या ठिकाणी आम्ही पोहोचल्यानंतर आम्हाला त्या ठिकाणी एक पिकअप पण मिळून आलं. पिकअपमध्ये जवळजवळ 2000 किलो मांस आणि 10 मृत जनावरे हे भरलेलं आम्हाला त्या ठिकाणी आढळून आलं. पिकअपसहित आम्ही एक स्प्लेंडर गाडी, एक बजाज सिटी 100 मोटरसायकल आणि एक स्कूटी असे आम्ही एक पिकअप आणि 3 टू व्हीलर असे जप्त केलेले आहेत. सदर आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. 4 आरोपी आहेत, त्यांच्याकडे आम्हाला एक पिकअप, 3 टू व्हीलर हे मिळून आलेले आहेत. सदर आरोपींवरती दहिवडी पोलीस स्टेशनला CR number 293/25 प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियम 1960चे कलम 5C, 5D, 9A, 9B तसेच BNS 2023चे कलम 325 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाईमध्ये मोठ्या प्रमाणात मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील कारवाई तपासी अंमलदार पोलीस नाईक मामने करत आहेत.
या रॅकेटचा आणि या सगळ्या उद्योगाचा शोध आता पोलिसांनी घेणं गरजेचं आहे. त्यामुळे भविष्यात या ठिकाणी असा उद्योग होणार नाही याची दखल सुद्धा घेतली पाहिजे. घटनास्थळावरून मी संदीप जठार, आपला आवाज न्यूजसाठी तोंडले.